चक्क मुलीने काय केले आई वडिलांना? उमरे माळवाडी येथील घटना. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी ही म्हण तर प्रचलित आहे, पण या म्हणीला फाटा देत चक्क मुलीनेच तिच्या नवऱ्यासमवेत आपल्या आईबापाला मारल्याची संतापजनक घटना राहुरी तालुक्यातील उंबरे माळवाडी या ठिकाणी घडली आहे. उंबरे माळवाडी येथील गुलाब बाबू पंडित व आशाबाई पंडित हे उंबरे माळवाडी या ठिकाणी राहतात आणि त्यांची मुलगी पूनम भीष्मा कांबळे ही त्यांची विवाहित मुलगी व तिचा पती भीष्मा कांबळे यासोबत माळवाडी या ठिकाणीच राहते. पण मला घरात वाटा दे, शेतीत वाटा दे अशा मागण्या अनेक दिवसापासून पूनम व तिच्या होत्या व त्यावरून अनेक वेळा तिने आई बापाला मारहाण व वाद देखील केला होता. तसेच भीष्मा कांबळे हा एक सराईत गुन्हेगार आहे. याआधी त्यावर मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत, पण तिच्या मागण्या आईवडील मान्य करत नसल्याने वाद हा विकोपाला गेला. पूनम भीष्मा कांबळे व पती भीष्मा कांबळे यांनी आशाबाई पंडित व गुलाब पंडित यांना जबरदस्त मारहाण केली. एका दांड्याच्या साहाय्याने मारहाण करून जखमी केले. एक मुलगी आपल्या आईबापाला मारू शकते ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. आशाबाई पंडित व गुलाब पंडित यांच्या जबाबावरून पूनम भीष्मा पंडित यांच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
पोरीनी मला मारलं, तिच्या पोरीनी मला मारलं, केस धरून मारलं मला. आमच्या जवळच आहे, माझ्याच जाग्यात राहून मला त्रास देते ती. मला मारती. मी सरपणावरून बोलायला गेले, माझं सरपण कोणी घेतलं त्याच्यावरूनच झालं आमचं. तर मला केस धरून मारलं तिने. काय मारते तिचं तिलाच कारण समजत नाही. ती हिसा वाटा मागती, वावरात हिसा दी, बापाला म्हणती मला वर सही कर याच्यावर, या जाग्यावर. आता 5-6 महिने झाले असते नाही का, वर्ष झालं. नवरा सुद्धा आमच्या वतनदारावरती हिस्सा मागतोय. हा, दम देतो त्यांना, म्हणतो मारा मारा हिला.
दम देतो तो.
हा, रात्री म्हणतो का ती भदाडी कुठं गेली? मग मी याच्या जेव्हा खाते का? हा, एवढ्या रात्रीचं कुठं जायचं आम्ही? हा, मी कामाहून आले, मला शिव्या गाळ्या करायला लागली मुद्दाम. पूनम भीष्मा कांबळे.
गाड्या चोरल्या.
गाड्या चोरल्या त्या माणसानी नगरला, त्याचे पेपर आउट झाले होते, तरी माझ्याच गावात येऊन मला दमदाटी करतो हा. हा, त्याच्यावर केस आहे, 2 केशी चालू आहे त्याच्यावर. हा, 2 केशी चालू आहे. हा, तरी मला हे करतो त्यो. हा.
मुलींनी माझ्या तोंडात मारल्या, चार तोंडात मारल्या. घरातून आम्हाला दमदाटी केली, भांडे फेकले, पाणी सांडवून दिलं आणि बांगड्या फोडल्या माझ्या म्हातारीच्या.
बांगड्या फोडल्या माझ्या.
यांनी आम्हाला लय त्रास दिला आहे.
माझं लेकरू सुद्धा यांच्यामुळं वाऱ्या वाऱ्या हिंडतोय. यांच्या कारणामुळं दारू पितोय ते पोरग सुद्धा.
आम्हाला
त्याचं व्हायचं जायचं ते म्हणतो काढून द्या, आम्हाला त्रास येतोय हा.
आम्हाला लय तकलीफ, लय तकलीफ आहे, लय लय तकलीफ आहे.
हिच्या नवऱ्यामुळं आणि हिच्या मुलीमुळं आम्हाला खूप त्रास आहे.
हा?
असं काय गुन्हा केलाय नाही तर आम्ही तुमच्या पोलीस स्टेशनला येऊन आत्महत्या करू. असं काय केलं मी जगात? हे माझ्या भावबंधामध्ये मला मारलं या पोरीनी.
हा.
यांनी गाड्या चोरलेल्या आहेत, त्याच्यावर 2 केशी चालू आहेत. हा, जरी माझ्या वावराची केस असली, ही म्हणती का जाय ना तुझ्या तिथं कचेरीत टांगड्या दी, कचेरीत पोलीस स्टेशनला टांगड्या द्यायला येते का मला ही? असे शब्द वापरावा का या लेकीनी? आ आज माझं मन झुरत नाही का? यांच्या भेनं माझ्या लेक सून गेलेत. माय इथं मारलंय, तुला काय दाखवू पप्पू, काय दाखवू सांग.